एक चांगला खेळ पाहण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. एक कबड्डी प्रेमिकांना, क्रीडा रसिकांना अपेक्षित असणारा असा सामना निश्चित मैदानावरती पाहायला मिळणार आहे. दरम्यान जो मैदानाचा ताबा घेतोय, कर्णधार हस्तांदोलन करतायत. लढत द्यायची तर ती मैत्रीपूर्ण अभिवचन घेतलं गेलं आणि दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीला सामोरे गेले. मैदानावरची पहिली औपचारिकता नाणेफेक आणि नाणेफेकीचा महत्वाचा भाग्याचा कौल आपल्या बाजूला. सलामीची पहिली चढाई आक्रमण होतंय रत्नागिरीकडून, अर्थात जयगडचा राजा. सलामीची पहिली चढाई आहे आणि तितकंच सजग सुंदर क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय ते जुगाई संगमेश्वर संघाकडून. छान आक्रमण आहे. स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने स्वतःभोवती गरकी घेत घेतलेली ही चढाई होती, ज्याला आपण चकवा देणारी चढाई म्हणतो. ही चकवा देणारी चढाई पाहायला मिळाली. सलामीची चढाई होती, तितकीच कमालीची चढाई पाहायला मिळाली. आणि पहिलं गुणांकन प्राप्त कोणाला झालं तर जयगडचा राजा अर्थात रत्नागिरी तालुक्याला. स्वाभिमानाला ठेच पोहोचली गेली ती संगमेश्वर तालुक्याच्या. पहिलं गुणांकन प्राप्त कोणाला झालं तर जयगडचा राजाला. छान चढाई होती. एक ज्याला आपण पल्लेदार चढाई म्हणतो, ही पल्लेदार चढाई सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळाली. आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण होतोय जयगडच्या राजाकडून, अर्थात रत्नागिरीकडून. छान आक्रमण करण्याचा प्रयत्न असणार आहे. समोरचं क्षेत्ररक्षण आजमावलं जातंय. मित्रांनो, पहिल्या सत्रातला खेळ चालू आहे, ज्याला आपण पूर्वार्ध म्हणतो. आणि या पूर्वार्धामध्ये उभय संघातील खेळाडू एकमेकांना आजमावत असतात, एकमेकांच्या चढाया आजमावतात, एकमेकांचं क्षेत्ररक्षण आजमावतात, एकमेकांचे बारकावे आजमावतात. आणि अशाच वेळेला दुसरी चढाई देखील या ठिकाणी सक्सेस झालेली पाहायला मिळते. थोडस गाफील क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे सुपर रेड या ठिकाणी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते ती जयगडच्या राजाकडून. छान चढाई होते. लक्ष केंद्रित करून खेळण्याचं काम कोणाकडून मैदानावरती होतंय तर निश्चित या ठिकाणी जयगडचा राजाकडून. आपण पाहतोय प्रत्येक खेळाडूची बॉडी लँग्वेज पाहतोय, प्रत्येक खेळाडूच्या टॅक्टिक्स पाहतोय, प्रत्येक खेळाडू आखताना रणनीती पाहतोय आणि त्यामुळे त्याचा निश्चित फायदा कोणाला होतोय तर तो जयगडचा राजा संघाला. पूर्वार्धामध्येच थोडीशी दयनीय अवस्था होते संगमेश्वर जुगाई संगमेश्वरची. खर तर हा पूर्वार्धाचा खेळ आहे आणि सुरुवातीचा सावधानतेचं सत्र जे आपण म्हणतो, या सावधानतेच्या सत्रामध्ये मैदानावरती सावध राहून खेळण्याचं काम कोण करतंय तर जयगडचा राजा. आणि त्यामुळे पिछाटीवर कोणाला जावं लागतंय ते जुगाई संगमेश्वर संघाला. थोडीशी हुल्लडबाजी सुरुवातीलाच या ठिकाणी अंगलट कोणाच्या येते तर ती जुगाई संगमेश्वरच्या, आणि त्यामुळे त्याचा निश्चित फायदा होतोय तो जयगडचा राजा संघाला. या पुढे होणारा सामना आहे जय भवानी कुंभारखणी विरुद्ध जय हनुमान माचिवलेवाडी दोन्ही संघातील खेळाडू तयार राहायचे. आपल्याकरता हा पहिला पुकार आहे. पुन्हा एकदा आक्रमण होतोय. बावीस नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आक्रमण करतोय. किरकोळ बांध्याचा मात्र कौशल्यानं परिपूर्ण असणारा छान पद्धतीने पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी बोनस प्लस टू पॉइंट सुंदर खेळी होती. टेक्निकल स्वरूपाचा बोनस पॉइंट घेतला गेला. दोन क्षेत्ररक्षक बाद केले गेले. तीन गुणाची भर पडली पुन्हा एकदा ती जयगडचा राजामध्ये. पुन्हा एकदा छान टेकला आपल्याला पाहतोय आणि त्यामुळे निश्चित क्षेत्ररक्षणाचा चढायांचा फायदा कोणाला होतोय तर तो जयगडच्या राजा संघाला. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू ज्यानं सलामीची चढाई केली होती आणि एक कमालची चढाई करून दाखवली होती, आपल्या संघाला महत्वपूर्ण योगदान देण्यामध्ये माहीर असणारा हा खेळाडू मैदानावरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. छान आक्रमण करतोय, समोरचं क्षेत्ररक्षण हट्ट ठेवतोय. त्याची जर का कोंडी फोडायची असेल तर तितकाच तरबेज आणि माहीर चढाईपट्टू असावा लागतो. पुन्हा एकदा आक्रमण होतोय संगमेश्वर जुगाई संगमेश्वर संघाकडून आणि या चढाईपट्टूला आपल्या कवेत घ्यायचा, या सावजावर तुटून पडायचं हा प्रयत्न निश्चित असणार आहे तो जयगडच्या राजा संघाचं. सुरुवातीलाच मी बोललो, छान अँकल होल्ड पाहायला मिळतोय क्षेत्ररक्षकाचं, अचूक क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. आक्रमण होतोय. अकरा नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू वारंवार आपल्या संघासाठी चढाई घेऊन येतोय आणि त्यामुळे थोडीशी दमछाक या चढाईपट्टूची निश्चित होते, कारण वारंवार होणारी चढाई आहे. पट्टूला परिपूर्ण जाणीव आहे की फार मोठ्या गुणांना आपण आघाडीवर आहे, फार मोठ्या गुणांची शिदोरी आपल्या हाती आहे आणि खऱ्या अर्थानं समोरच्या संघाला अजून गुणांचं खातं देखील खोलता आलेलं नाहीये. स्थिती अशी आहे झिरो आणि चौदा, चौदा आणि zero. Third raid do or die. दोन चढाई अनप्रोडक्टिव्ह झाल्यानंतर तिसरी चढाई प्रोडक्टिव्ह करण्याचा मानस या चढाईपट्टूवर विश्वास टाकला गेला आणि या ठिकाणी छान होल्ड आपल्याला पाहायला मिळत होती. पुन्हा एकदा जुगाई संगमेश्वर संघाचं कदाचित हे महत्वाचं अस्त्र असू शकतं, ज्यानं पंचवीस नंबर जर्सी परिधान केले. छान असं आक्रमण करतोय. लेफ्ट राईट कॉर्नर हलते ठेवत असताना स्कॉर्पियन किक मध्य क्षेत्ररक्षकाच्या दिशेनं छान किक करण्याचा प्रयत्न करतोय आणि या ठिकाणी पाहूया, मी सुरुवातीलाच सांगितलं होतं ते जुगाई संगमेश्वर संघाला. जुगाई संगमेश्वरच्या स्वाभिमानाला ठेच पोचली गेली असतानाच हा स्वाभिमान जागृत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय तो जुगाई संगमेश्वर संघाकडून.
दरम्यान येथे आमच्या तेरेगावचे प्रतिष्ठित नागरिक शरदजी बाईत यांचं आगमन होतंय. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
आणि हा प्रयत्न कशासाठी आहे तर आता जयगडच्या राजा संघाला परिपूर्ण जाणीव झाले की आपण पुरत्या आघाडीवर आहोत. अशा वेळेला खरं तर माताबर खेळाडूला थोडीशी विश्रांती द्यायची आणि एखादा नौका चेहरा मैदानावरती पाठवायचा. हा नौका चेहरा मैदानावरती पाठवला जातोय. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आक्रमण कोणाचं आहे की ज्याने मागील चढाईमध्ये दोन क्षेत्ररक्षक बाद केले होते. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल आक्रमण असणार आहे. दोन दोनचं क्षेत्र आखलं गेलंय. या मला पकडा अशा स्वरूपाचं आव्हान निश्चित असणार आहे. चार क्षेत्ररक्षक मैदानात विभागलं गेलेलं क्षेत्ररक्षण आहे आणि त्यामुळे हा चढाईपटू थोडासा सावध आहे, कारण त्याला जाणीव आहे आपल्याकडे गुणांची आघाडी आहे आणि स्वतःहून या गुणांच्या आघाडीमध्ये कुठेही बिघाड निर्माण करायची नाही. खऱ्या अर्थानं गुणांकनाची गरज कोणाला आहे तर समोरच्या जुगाई संगमेश्वर संघाला. आणि गुणांची गोळाबेरीज देखील होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे ती जुगाई संगमेश्वर संघामध्ये. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा मजबूत बांध्याचा असणारा आगळ्या वेगळ्या अशा कौशल्याने परिपूर्ण असणारा पंचवीस नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू आक्रमण करतोय. दोन एक दोनचं क्षेत्रवाला सामोरं जात असताना थोडासा स्वतःचा तोल सांभाळण्यात असमर्थता आणि पुन्हा एकदा तोल सांभाळून खेळण्याचा प्रयत्न करतोय. या मला पकडाच्या स्वरूपाचं आव्हान पाच क्षेत्ररक्षक मैदानात येतात, त्यामुळे बोनसची कोणती संधी या चढाईपटूला मिळणार नाहीये. मात्र आक्रमण करताना खोलवरचं आक्रमण करायचं, समोरच्या क्षेत्ररक्षकांवर प्रचंड दबाव टाकायचा, हा दबाव टाकण्याचा प्रयत्न मात्र निश्चित पाहायला मिळतो. खरं तर जुगाई संगमेश्वर संघानं दबाव जुगारून खेळणं अपेक्षित आहे. समोरचा संघ कोणता आहे? जयगडचा राजा संघ आहे. अनेक खेळाडूंच्या मुशीत तयार झालेला संघ आहे. थोडासा दबाव असणं स्वाभाविक आहे, परंतु दबाव जुगारून खेळणं हे फार गरजेचं आहे. ते जुगाई संगमेश्वर संघाला. चार क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि याच वेळेला पुन्हा एकदा खोलवरचं आक्रमण, थोडासा पुन्हा हलकासा कटाक्ष बदलच्या दिशेने टाकतोय आणि आपल्या निर्णयात थोडासा बदल करून पुन्हा एकदा माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल, पुन्हा एकदा आक्रमण. Third raid do or die. दोन चढाई अनप्रॉडक्टिव्ह झाल्यानंतर तिसरी चढाई प्रॉडक्टिव्ह करण्याकरता विश्वास टाकला गेलाय. पाहूया सात नंबर जर्सी परिधान केल्या चढाईपट्टूच्या माध्यमातून तिसरी चढाई टाकली जाते. या मला पकडा असं आव्हान करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा टॅकल करण्याचा प्रयत्न, निश्चित सुंदर टॅकल आपल्याला पाहायला मिळतो लागतोय आणि त्यामुळे त्याचा निश्चित फायदा होतोय तो जयगडचा राजा संघाला. पुन्हा एकदा do or die स्वरूपाची चढाई, तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि सुपर टॅकल या ठिकाणी ऑन आहे. पाहूया सुपर टॅकल या ठिकाणी होतो का? तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहे आणि त्यामुळे निश्चित या ठिकाणी पुन्हा एकदा उत्कंठा वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. बावीस नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू आक्रमण करतो आणि या ठिकाणी पाहूया छान टॅकल. कोणताही गाफील खेळ जुगाई संगमेश्वर संघाकडून मैदानावर. रत्नागिरी विरुद्ध संगमेश्वर दोन तालुक्यातील लढत आहे आणि आक्रमण होत आहे. निदान रेषा व्हॅलिड करून पुन्हा एकदा माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल आक्रमण होतोय जयगडच्या राजा संघाकडून. छान असा रेड करण्याचा प्रयत्न असणार आहे. निदान रेषा व्हॅलिड करतोय. दोन दोनच्या क्षेत्ररक्षणाला चार क्षेत्ररक्षक मैदानात आणि चार क्षेत्ररक्षक मैदानात असताना पुन्हा एकदा स्वतःची चढाई दाखवण्याकरता सज्ज होतोय.
आणि ही मात्र कॉर्नर कडून चूक होते. आवश्यकता नसताना निदान रेषेच्या बाहेर पकड करण्याचा प्रयत्न निश्चित संपुष्टात आणि उत्तरार्धाला सुरुवात होते. बारा गुणांची आघाडी हाताशी घेऊन खेळताना संघ कोणता पाहायला मिळणार आहे तर तो जयगडचा राजा. तर या बारा गुणांच्या आघाडीमध्ये बिघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न कोणाकडून होणार आहे तर जुगाई संगमेश्वर संघाकडून. छान आक्रमण करतोय. या मला पकडा अशा स्वरूपाचं आव्हान करून माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण होत आहे ते जयगडच्या राजा संघाकडून. तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि त्यामुळे निश्चित या तीन क्षेत्ररक्षकांवर एक फार मोठी जबाबदारी आहे, कारण फार मोठ्या गुणांची पिछाट आहे ती जुगाई संगमेश्वर संघाची जवळजवळ बारा गुणांची पिछाट आहे आणि बारा गुणांची पिछाट रोखण्यासाठी दुसऱ्या सत्रामध्ये परिपूर्ण पद्धतीने प्रयत्न कोणाला करावे लागणार आहेत तर ते जुगाई संगमेश्वर संघाला. जयगडचा राजा गुणांची आघाडी घेऊन मोकळा झालेला संघ आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आक्रमक खेळ या दुसऱ्या सत्रामध्ये सामन्याच्या उत्तरार्धामध्ये कोणाचा पाहायला मिळणार आहे तर तो निश्चित या ठिकाणी जुगाई संगमेश्वर संघाचा. सात नंबरची जर्सी परिधान केला खेळपट्टू आक्रमण करतोय. पुरेपूर आपल्या उंचीचा उपयोग करून घेत असताना खेळी मात्र निदान रेषेच्या आसपासची करायची. हलकासा टो टच करण्याचा प्रयत्न राईट कॉर्नरच्या दिशेने असतानाच या ठिकाणी छान पकड केली जाते. अचूक टो टॅकल केला जातोय. एका गुणाची पुन्हा एकदा भर पडते ती जुगाई कोसुंब संघामध्ये. पुन्हा एकदा एका गुणाने पिछाटीवर जातोय जुगाई संगमेश्वर संघ. छान या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते, छान फील्ड पाहायला मिळतंय ते आपल्याला जुगाई संगमेश्वर. जयगडच्या राजाकडून प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. दोन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि जर का या चढाईपटूला पकड झाली तर सुपर टॅकल निश्चित ऑन असणार आहे. तसे प्रयत्न होतात का ते पाहूया जुगाई संगमेश्वर संघाकडून. फार मोठ्या गुणाची पिछाट आहे आणि अशा वेळेला जयगडच्या राजा संघावरती जर का मात करायची असेल तर दबाव प्रचंड खेळत असताना पुन्हा एकदा third raid do or die. Pro कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई आपण पाहतोय, ज्या चढाईमुळे खऱ्या अर्थानं कबड्डीला ऊर्जितावस्था प्राप्त झाली. या ठिकाणी ही चढाई देखील संपुष्टात आणली जाते. कॉर्नर या ठिकाणी आपली अचूक भूमिका पार पाडताना
होणारा सामना जय भवानी कुंभारखणी वर्सेस जय हनुमान माचोलेवाडी आणि त्यानंतर लगेचच नवयुग खेरशेत बाटलेवाडी वर्सेस जय हनुमान कोल्हेवाडी या दोन्ही संघांनी तयार राहायचे. त्याच्यानंतर होणारा सामना जयघोष निवेंडी वर्सेस संघर्ष दाभोळ. नवयुग खेरशेत आणि जय हनुमान कोल्हेवाडी दोन दोन्ही संघांनी आपला संघ तयार ठेवायचा आहे.
पुन्हा एकदा आक्रमण होतोय. चला आपण सर्वजण जाऊया पुन्हा एकदा चालू सामन्याच्या दिशेनं. सामना होतोय जयगडचा राजा विरुद्ध जुगाई संगमेश्वर. जुगाई संगमेश्वरच्या प्रांगणामध्ये चाललेला आक्रमण जयगडच्या राजा संघाकडून स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करतोय. पुन्हा एकदा हलकासा कटाक्ष मिडल क्षेत्ररक्षकाच्या दिशेने पुन्हा एकदा आपली चढाईची स्टाईल बदलतोय. निर्णयात बदल करतोय. कटाक्षा कटाक्ष पुन्हा एकदा बजरच्या दिशेने टाकून आपल्या चढाईची वेळ तर संपुष्टात येत नाही ना याचा अचूक अंदाज घेऊन माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा थर्ड रेड भोंगा या ठिकाणी वाजतोय.
या ठिकाणी third raid do or die स्वरूपाची चढाई आक्रमण होतोय जुगाई संगमेश्वर संघाकडून. थोडस अपील पंचांकडे केलं जाते, पंच अपील फेटाळून लावताय. थर्ड रेड थर्ड रेडला सामोरं जात असताना निदान रेषा व्हॅलिड करतो. या ठिकाणी छान टोटकल तो असा हा चढाईपट्टू आक्रमण करतोय स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण, हल्ला चढवायचा तर एक दिशा दर्शक स्वरूपाचा हल्ला करायचा हा प्रयत्न त्याचा निश्चित आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दोन क्षेत्ररक्षकांसमोर खेळत असताना पूर्वी कमछात राजा संघाच्या प्रांगणामध्ये चाललेला आक्रमण. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू या ठिकाणी आक्रमण करतोय. दोन एक दोन दोनचं क्षेत्र आक्रमण केलं असतानाच या ठिकाणी थर्ड रेड होती. Do or die स्वरूपाची चढाई. पुन्हा एकदा one plus two is equal to three point तीन गुणाची करून, कारण निर्णय खेळ करून कोणता संघ मोकळा झालाय तर तो जयगडचा राजा संघ पुन्हा आघाडीवर आहे. आणि अशा वेळेला आक्रमण होतो पुन्हा एकदा जुगाई संगमेश्वर संघाकडून. स्वतःच्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करतो. पुन्हा एकदा स्वतःभोवती गिरकी घेतोय. लेफ्ट राईट कॉर्नर सतत हलके ठेवण्यामध्ये यश मिळवतो. आणि या ठिकाणी मात्र ते जुगाई संगमेश्वर संघाला, जुगाई संगमेश्वर संघानं रणनीती आखली, निदान रेषा पार करायचं आव्हान ठेवलंय ते जयगडच्या राजा संघासमोर. जयगडच्या राजा संघाकडून आक्रमण होतंय. निदान रेषा व्हॅलिड करण्याचं आव्हान ठेवलं गेलेलं असताना मैदानावर तू तू मैं मैं व्हायला सुरुवात झालेली असतानाच आणि या ठिकाणी ही मात्र एक चूक आहे, आवश्यकता नसताना. एक गुणांक स्थिती अशी आहे दहा सत्तावीस, सत्तावीस दहा. अजून देखील सतरा गुणाची मजबूत आघाडी आहे ती जयगडच्या राजा संघाकडे. आणि ही निदान रेषा पार करण्याचं आव्हान ठेवलं गेलं स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने. आणखी या ठिकाणी पाहूया, सुंदर टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं, शेवटच्या चार मिनिटांपेक्षा कमी वेळाचा खेळ बाकी असताना आक्रमण होतोय जयगडचा राजा संघाकडून. निदान रेषा व्हॅलिड करायचा हो हो हो
व्यवस्थापक स्टेजवर यायचंय खेडशीत.
सिंगल पॉईंट आणि पुन्हा एकदा आक्रमण. दोन एक दोन दोनचा क्षेत्र, सातही क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. आणि आता मात्र प्रचंड दबाव आहे, कारण निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी आहे. पुन्हा एकदा आक्रमण होतोय. दोन दोन एकचं क्षेत्र आखलं गेलं. निदान रेषा व्हॅलिड करण्याचं आव्हान ठेवलं गेलं पुन्हा एकदा या चढाईपट्टू समोर. प्रत्येक क्षेत्ररक्षक आपापल्या ठिकाणी. या ठिकाणी मात्र ते जयगडच्या राजा संघाकडून तीन गुणाची पुन्हा एकदा भर पडते आणि तीन गुणानं third raid do or die and was tackle. छान पॉईंट, तीन गुणाची पुन्हा एकदा भर पडते. चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा बाकी आहे आणि काही सेकंदाचा सामना बाकी असताना या ठिकाणी मात्र जवळजवळ पराभवाचे ढग सरकू लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते जुगाई कोसून जुगाई आणि सामना संपुष्टात येतोय. सोळा एकोणचाळीस, एकोणचाळीस सोळा, फार मोठ्या गुणांच्या फरकानं या ठिकाणी जयगडचा राजा संघ विजय होतोय. अर्थात रत्नागिरी तालुका विजय होतोय. विजयी संघाचे मनपूर्वक अभिनंदन.